नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, ही वेळ आहे संघर्ष करण्याची, ही वेळ आहे स्वतःच्या आयुष्याला आकार देण्याची, ही वेळ आहे स्वतःच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देण्याची. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे जर तुम्ही खरे युवा प्रशिक्षणार्थी असाल तर. जर नसाल तर तुम्ही हा व्हिडिओ इथेच स्किप करून जाऊ शकता. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा की मी युवा प्रशिक्षणार्थी या नात्याने खरंच या योजनेअंतर्गत सक्रिय आहे का? जी काही आंदोलनं उपोषणं करण्यात येत आहे त्या आंदोलनामध्ये माझा कितपत सहभाग आहे? तुम्ही स्वतःला विचारा, हा संघर्ष किती महत्त्वाचा आहे. जी काही सरकारी नोकरी मिळालेली आहे ती नोकरी आपल्याला योगायोगाने मिळालेली आहे. परीक्षा तयारी करणाऱ्या उमेदवाराला विचारू शकता की रात्र दिवस, दिवसाचं रात्र आणि रात्रीचं दिवस एक करून युवा उमेदवार सरकारी नोकरी मिळवण्यासाठी झिजत आहेत, रात्र दिवस एक करत आहेत. लायब्ररीमध्ये, रीडिंग रूममध्ये स्वतः त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात सरकारी नोकरी मिळवण्यासाठी ते तुम्ही जाऊन त्यांना विचारू. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, समाजामध्ये असेही माणसं आहेत ज्यांची चार घर मागून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. त्यामुळे तुम्ही विचार करायचा आहे, जी काही तुमच्या मनामधील भीती आहे ती भीती अगोदर तुम्ही दूर केली पाहिजे. यश त्यांनाच मिळतं ज्या माणसांच्या मनामध्ये भीती नसते. जो माणूस मनाने हरलेला असतो तो कधीही रणांगणामध्ये यशस्वी ठरू शकत नाही आणि जो माणूस मनाने जिंकलेला असतो तो कधीही रणांगणामध्ये अपयशी ठरू शकत नाही. त्यामुळे प्रथम तुम्हाला तुमच्या मनामधली जी काही भीती आहे ती दूर करायचं आहे आणि जो काही लढा प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी प्रशिक्षणार्थी लढत आहेत, जे नेतृत्व लढत आहे त्यांच्या पाठीमागे तुम्हाला खंबीरपणे साथ द्यायची आहे. मित्रांनो, आपण सर्वजण गोरगरीब शेतकरी, शेतमजूर कुटुंबातील युवा प्रशिक्षणार्थी आहेत याची भान तुम्हाला असली पाहिजे. युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी जो काही लढा सुरू आहे, महाराष्ट्रभर छत्तीस जिल्ह्यामधून युवा प्रशिक्षणार्थी या लढ्यासाठी एकत्र येत आहेत, एकजूट होत आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचा सक्रिय सहभाग नोंदविला असता. राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थी सध्या प्रशिक्षण घेत आहेत असं सर्वत्र बातम्यांमध्ये देखील झळकलेलं आहे. परंतु ज्यावेळेस उपोषण होत आहेत, आंदोलन होत आहेत, त्या आंदोलनामध्ये केवळ चार ते पाच हजारच प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी दिसतात, त्यांची डोके त्या ठिकाणी दिसतात. तर पहा, एक लाख प्रशिक्षणार्थी या ठिकाणी बोगस आहेत हे देखील सरकारच्या लक्षात आता येत आहेत. त्यामुळेच आता येणारे जे काही प्रशिक्षण कालावधी असेल एक ऑगस्ट आणि एक सप्टेंबर पासून तुमची जी काही प्रेझेंटी आहे ते बायोमेट्रिक, आधार बायोमेट्रिक पद्धतीने घेतली जात आहे. त्यामुळे निश्चितच जे काही बोगस प्रशिक्षणार्थी आहेत ते या योजनेमधून बाहेर फेकले जाणार आहेत आणि मोजके जे काही प्रशिक्षणार्थी रोज त्या ठिकाणी आस्थापनामध्ये प्रशिक्षण घेत आहेत, नोकरीला जात आहेत, त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येणार. बंधूंनो, आपण आता अशा वळणावर पोहोचलेलो आहे की तेथून आपल्याला आता वापस जाणं खूप अवघड जाणार आहे. आपल्यापैकीच बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांनी पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार पर्यंतच्या खाजगी संस्थेमधील नोकरी सोडून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांनी दहा हजार, सहा हजार आणि आठ हजारवरती कार्यप्रशिक्षण घेतलेलं आहे. आता ही नोकरी सोडून त्यांना परत त्या ठिकाणी परत एवढ्या रकमेची त्यांना नोकरी मिळवता येणार नाही, ही देखील वस्तुस्थिती असणार आहे. त्यामुळे ही तुम्ही नाकारू शकत नाही. सरकारकडून त्यांना आश्वासन मिळालं की ज्या आस्थापनांमध्ये तुम्ही कार्यरत आहात, ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेत आहात त्या ठिकाणी तुम्हाला कालांतराने परमनंट देखील केलं जाईल. परंतु हे आपलं दुर्भाग्य आहे, त्या सरकारमार्फत त्यांनी जी आश्वासनं युवा प्रशिक्षणार्थ्यांना दिलेली आहे त्या आश्वासनावरती ते आता कुठेतरी खरे उतरताना दिसत नाही आहे. त्यामुळे ही वस्तुस्थिती असणार आहे, ही तुम्ही नाकारू शकत नाही. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, सांगायचं एकच आहे, जे काही आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्यामध्ये तुमचा सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. इतिहास हा नेहमी संघर्ष करणाऱ्याचाच लिहिला जातो, ना की केवळ घरामध्ये बसून आपले अपडेट प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भातचे जे काही लढे चालू आहेत, उपोषण चालू आहेत, त्याचे अपडेट घरात बसून घेणाऱ्यांचा कधीही इतिहास नोंद घेत नाही. तर सांगायचं एवढंच आहे, काही आंदोलनं करण्यात आलेली आहेत, उपोषण करण्यात आलेली आहेत, याची दखल सरकार अद्याप सरकारकडून घेण्यात आलेली नाही. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थी बेरोजगार होणार आहेत. पुन्हा त्यांच्या कपाळी हे बेरोजगारीचा जो काही धप्पा आहे तो परत लागणार आहे. समाजामध्ये ते सुशिक्षित बेरोजगार म्हणून गणलेच जात होते, परंतु आता जर या सरकारने त्यांना या नोकरीमध्ये कायम केलं नाही तर परत ते या समाजामध्ये पुन्हा सुशिक्षित बेरोजगार म्हणून गणले जाणार आहेत, हे तुम्ही नाकारू शकत नाही. ज्यावेळेस हे युवा प्रशिक्षणार्थी शासनाच्या विविध आस्थापनांमध्ये रुजू झाले होते, काम करत होते, त्यावेळेस समाजाचा दृष्टिकोनही त्यांच्या कडे बघण्याचा बदलला होता. जर त्यांना हे समजलं की सरकारने यांना कामावरून काढून टाकलेलं आहे तर पहा ते कशा पद्धतीने आपल्याकडे पाहतील आणि कशा पद्धतीने टोमणे मारतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. त्यामुळे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, हीच ती वेळ आहे सरकारला आपली मागणी मान्य करायला भाग पाडायची. त्यामुळे एकजूट राहायचं आहे, संघर्ष करायचा आहे. जोपर्यंत आपली मागणी सरकार मान्य करत नाही तोपर्यंत आपला लढा तेवत ठेवायचं आहे. एक नवा परिवर्तन घडवून आणायचा आहे. शिक्षित युवा बेरोजगार म्हणून जो काही ठप्पा आपल्या माथ्यावरती लागलेला आहे तो धुवून काढायचा आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्र यायचं आहे, एकजूट राहायचं आहे, संघटित राहायचं आहे आणि संघटित राहून आपला लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत संघर्ष करायचा आहे. त्यामुळे हिम्मत करा, लढा, एकत्र या. जी काही आंदोलनं उपोषणं करण्यात येत आहेत युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात त्या ठिकाणी तुमचं सक्रिय सहभाग नोंदवायचं आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, काय गरज आहे हो तुकाराम बाबा महाराजांची तसेच लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांची या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात सरकार विरोधात जाऊन लढा द्यायची? तर पहा, नेतृत्व कोणतेही असू दे, भलेही त्यांच्यामध्ये आज मतभेद झालेले असतील, कालांतराने ते दूर होतील, परंतु आपण हे लक्षात ठेवायचं आहे की त्यांच्यामध्ये जरी मतभेद पडलेले असतील, मनभेद झाले असतील, तर आपण प्रशिक्षणार्थी या नात्याने ज्यावेळेस ते आपल्याला बोलवतील, आता या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचं आहे, या या ठिकाणी उपोषण करायचं आहे, तेव्हा आपली गरज आहे की आपल्याला पूर्ण ताकदीनिशी उतरायचं आहे. भलेही त्यांचे मतभेद असू द्या, परंतु ध्येय, टार्गेट आणि उद्देश एकच आहे, केवळ प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देणे. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, टीका टिप्पणी करणं सोडून द्या, कारण आपल्यासाठी ही लोक लढत आहेत कुठल्याही प्रकारची आशा अपेक्षा न ठेवता. त्यामुळे आपणही आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचा मान सन्मान केलं पाहिजे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आपलं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं आपापल्या क्षेत्रामधील अनुभव आहे, त्यामुळे इथून पुढे टीका टिप्पणी करणं सोडून द्यायचं आहे. आपण संघर्ष करत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. विविध प्रसार माध्यमांवरती आपल्या बातम्या झळकलेल्या आहेत. लोकसत्ता न्यूजपेपर असेल, लोकमत असेल, सकाळ न्यूजपेपर असेल, सामना वृत्तपत्र असेल, तसेच विविध न्यूज चॅनल असतील, या सर्वत्र बातम्यामध्ये आपण झळकलेलो आहे. राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांची मागणी सरकारपर्यंत गेलेली आहे, परंतु अद्याप त्यांच्यामार्फत सकारात्मक निर्णय किंवा लेखी स्वरूपाचा जी आर त्यांच्यामार्फत निघालेला नाही. त्यामुळे आपला जो काही संघर्ष आहे, आपला जो काही लढा आहे, त्याची वात कायम चालूच ठेवली पाहिजे. कुठेही ही वात जी आहे ते विझता कामा नये. संघर्षाचा जो काही लढा आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात, तो लढा कायम चालूच ठेवायचा आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आपल्या मधलाच एक युवा प्रशिक्षणार्थी आज उपोषणाला बसलेला आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी उपोषण सुरू केलेलं आहे. आज जर आपण पाहिलं तर जवळपास पाचवा दिवस आहे. प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी आपलाच बंधू आपल्यासाठी एक लढा देत आहे. संवैधानिक मार्गाने लोकशाही पद्धतीने आमरण उपोषण करत आहे. आज पाचवा दिवस आहे. आपली ही बांधिलकी आहे. आपल्यासाठी कुणीतरी लढा त्या ठिकाणी उपोषण देत आहे, लढा देत आहे, त्याच्या ठिकाणी आपण जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना माझा आव्हान आहे की तुम्ही त्या अभिलालदादा देवरेच्या उपोषणाला जाऊन पाठिंबा देणे ही गरज असणार आहे, कारण आपला बंधू आपल्यासाठी कुठेतरी जीवाचं रान करतो आहे, अन्न पाणी त्याग करतो आहे. तर त्या ठिकाणी जर आपण नाही गेलो तर आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं होणार आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये इतिहास त्याची नोंद घेणार आहे. जे काही संघर्ष योद्धे आहे त्याची इतिहास नेहमीच नोंद घेत असतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाला तुमचा जाहीर पाठिंबा असणे गरजेचं आहे आणि सहभाग देखील असणं आवश्यक असणार आहे. अभिलाल दादा, जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माझा एकच आव्हान आहे, जो काही तुम्ही निश्चय केलेला आहे प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा, तो निश्चय, त्या निश्चयावर तुम-, तुम्ही ठामपणे राहायचा आहे. अनेक सल्ले देणारे येतील, परंतु तुमचा जो काही निश्चय आहे त्या निश्चयावरती तुम्ही ठाम असणं अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. जोपर्यंत तुमचा लढा यशस्वी होत नाही, जोपर्यंत तुमच्या मागण्या सरकारकडून मान्य केल्या जात नाही, तोपर्यंत तुम्ही तेथून उठायचं नाही. छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी तुम्हाला त्या ठिकाणी साथ देण्यासाठी येत आहेत. मी अभिलालदादा देवरे यांची परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट आणि हलाखीची परिस्थिती आहे. परिस्थितीमधून जर एखादा प्रशिक्षणार्थी आपल्या हक्कासाठी, आपल्या लढ्यासाठी, आपल्या मागणी पूर्ण करून घेण्यासाठी जर संविधानिक पद्धतीने, लोकशाही पद्धतीने जर आपला अमरण उपोषणासाठी बसत असेल तर राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे. काय त्याची तळमळ आहे, काय त्याचे जे काही हाल अपेष्टा होत आहेत युवा प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी त्याची नोंद घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी उपोषणाला जाऊन त्यामध्ये सहभाग तुमचा नोंदवला पाहिजे, तरच हे सरकार झुकेल, नाही तर अन्यथा तुमची कुठलीही मागणी सरकार मान्य करणार नाही. ही देखील वस्तुस्थिती असणार आहे. पुन्हा तुम्ही बेरोजगारच्या मार्गावरती जाऊ शकणार आहात, तुम्हाला कुणीही विचारणार नाही, न घर का ना घाट का अशी परिस्थिती देखील तुमची उद्भवू शकणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, यासाठी जे लढा लढत आहेत त्या लढांमध्ये तुम्ही, अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्या, तुमचा सहभाग नोंदवा. मला मी बोललेल्याचं काही वाटत असेल, काही भान असेल, काही जाणीव असेल तर तुम्ही नक्कीच त्या अभिलालदादा देवरेच्या उपोषणाला जाऊन बसाल. तुम्हाला कळकळीची हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्याची सर्व टीम घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ओके, सो हे एवढंच मला सांगायचं होतं. बाकी तुम्ही सुजाण आहात, या लोकशाही देशाचे सुजाण नागरिक म्हणून वावरत आहात. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.